गावचं राजकारण जसं काही गजकारण, गावाला नाही गाव पण, या गावाला नाही गाव पण. रोज काय पण, रोज काय पण, रोज रोज काय पण.
ला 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 ला. सावकारानं बोलावलंय सकाळ सकाळ. अवघड झाला विषय सगळा. त्यात महिना नवीनच घेतली या 2 दिवस झालं. सायकल एक सावकार महत्वाचा त्याच्या आईला सकाळ सकाळ ह्यांची तोंड बघितली एक तर भांडणाचाच पाया होतो माझ्या हातानं. आईला बरं झालं आईला देवाळापाशी आलोय गाड्या, देवाच्या पाया पडतो. हो हो मायना हो अगं हो थांब. काय 2 दिवस झालं नवी घेतली, ब्रेक ढिला लागतोय का गाडीचा माझ्या? देवाचं पाय पडा देवा. सावकाराच्या दारात चाललोय बाबा देवा, पैसा पाणी मिळू दे देवा. आणि पाव बाबा नो एक तर महिना घेऊन फसलो या.
पोरांना हुडाकतो सकाळ धन पोर का गावात गावा नाही ते. जयंती एक जवळ आली या.
ए सरपंच
हे बसलाय वय.
राम राम
राम राम राम राम.
बसाव म्हणलं व्हायचं उन्हाचं.
जयंती जवळ आली आपली.
आयला होय राव, नियोजन करायचंय, 2-4 दिवसावर जयंती आलेली.
हा ध्यानात आहे का नाही तुमच्या?
मग काय ध्यानात हाय की राहून नाही असं असते हाय का?
हाय की ह्यावेळी डीजे जोरात लागला पाहिजे ना, तसला पाच का डीजे लावायचा नाही यंदा.
ते जे दिला तू जोरात ऐकून घ्या. तुम्हाला पुस्तक देतो तुमच्या पैसे.
हा
आपल्याला त्या सरपंचापेक्षा मोठी जयंती करायची या.
चालतंय की, चालतंय चालतंय.
हा
हा ही म्हणते ती खरं आहे.
पावती पुस्तक द्या. होय सत्या गाण्या, ह्या टायमाला जयंती बी जोरात झाली पाहिजे, वर्गणी बी जोरात झाली पाहिजे.
हा
वर्गाने तुम्हाला जिथं कमी पडेल तिथं मला मागा, मी देतो.
हा
चालतंय.
चालतंय की,
10,000 लागू 20,000 लागू, आलं ध्यानात?
हाय तुमचा विश्वास.
हा
हा चालतं, मी तू तेवढं तयारी लागा.
हो हो हो.
बर काय मग नियोजन करावं लागलं आता जयंतीचं?
आता पावती पुस्तक दिल्याशिवाय काय आपल्याकडे तरी
हा संध्याकाळी पावती
संध्याकाळी जाऊ की पावती पुस्तक आणाय सरपंच घरी.
करू वर्गणी आपण सगळे गोळा.
पुस्तक घेऊ, वर्गण गोळा करू, म्हणजे थोडं दाबात नियोजन झालं पाहिजे. नाही त्या सरपंचापेक्षा नियोजन जोरात झालं पाहिजे आपलं.
तेवढे काय हो, ही महत्वाचा विषय.
हो हो, अण्णा सरपंच.
हा
अण्णा सरपंचापेक्षा आपलं चांगलं झालं पाहिजे.
लांब खोका, लांब खोका.
ते वाईटलं ट्रू ट्रू करतो या त्याच्या बारे हेच करायचं.
बघू बघू आपण, चला चला.
बर चला.
आयला सरपंचच लागा नियोजन वेगळं जायला का हे वर्गण बिरगण गोळा करायचं चालले. अण्णा सरपंचाला फोन करून सांगाव काय? बघा फोन करून सांगतो सरपंचाला कडे. हॅलो, हा कुठं आहे सरपंच? होय का? अहो इथं शिवजयंतीचं नियोजन चाललंय, वर्गण काय गोळा करायचे. हा ते वर्गण चाललंय, ते पडलेलं सरपंच नाही व्हय, त्यांचं चाललंय नियोजन वाटतं काय वर्गण गोळा करायचे काय ते. का आता मी इथं देवळापाशी बसलेलो आपल्या. बरं बरं चालतं चालतं या मग. हो हो, पेटून द्या, काय आपल्याला घेणं देणं आहे तो.
आईची तारा सावकार तर बोलावलंय. ओ अगं हो हो हो, आईला थांबती फिमती का नाही महिना माझी तर काय कळनाच महिन्याचं 1 लाखानो. आईला सावकार इथंच बसलंय काय? बर सावकार काय साब राहिले, सावकार पैसे सकाळ सकाळ देते का बघू आधी. सावकार
अरे काय सोन्या, अरे टाइम आहे का यायचा तुझा?
एवढ्या बुडा खाली बसते तुम्ही मोठ्या चिचाच्या.
तू बस इथं गप. काय रे तुला किती वाजता सांगितलं का मोटर चालू कराय? हा
सावकार देवाच्या पाया पडलो म्हणलं आज तरी काय कांड होऊन देऊ नको हाताने म्हणून राव.
काय रोजच आहे, रोजच मरण त्याला कोण रड असलं तुझं झालंय का?
नाही राव सावकार, बरं काय करायचं आता?
काय नाही करायचं ते भिजवायचं आणि काय करायचंय म्हणजे काय इथं काय गोटे खेळाय बोलावलं काय तुला सकाळचा?
भिजावतो की काय चपटी फिफ्टी आणली का आता? रानात तर दाऱ्यावर राहायचं म्हणल्यावर राव अंग दुखतं राव.
तू एक काम कर, ती चपटी पिपटी तुझी तू बघायचं आणि ती भिजवून उस्तर तसलं प्यायचं बिचं डाटा करू नाही तर चापटीन बघ.
हा
हा तसलं काय हा ते संध्याकाळचं बघू.
यो हा संध्याकाळी तरी हा हा
पण मी काय म्हणतोय ऐक, अरे 8 दिवस झालं तोंडाला चवच नाही.
मग
बघ की कोंबडी बिंबडी कुठं कुठं नियोजन कर केला का?
आता मोटर काय करतो, पाणी सोडतो ऐका.
हा हा
आणि काय करतो माहिती का, मी बांड्याला नाही तर राजाला जोडीला घेतो ऐका. आणि एखादं कोंबडी गावातली गपचिपीत कापून पण इथंच नियोजन संध्याकाळी करायचा.
हिथंच चिच खाली हिथं कोण आहे रानात तवा आपल्याला सरपान पडलंय, हिथंच करायचं हिथं शिजवायचं.
हा हा मग तेच सांगतो. पण
पण ती तुझी तू बघ ती भांड्यातून माझ्याकडे काय तसले आण नको.
मी काय म्हणतो या पैसे तुम्हाला द्यावं लागते ना, हाजरीतनं कट करते, चटणी तेल मीठ काय काडी पिटी आग लावायला लागतंय का नाही
हा का कशाला पैसे? अरे ते आणतो की घरनं मी कोंबडी आणखी फक्त.
बघा.
हा कोंबडी आण फक्त.
चालतं, भांड्याला जोडीला घेतो, मोटर आधी मोटर जाऊन चालू करतो बघा, पाणी लावतो आणि मग भांड्याकडं राजाकडे जातो.
हा त्याचं करतो मी. हा चालतंय चालतंय.
नाहीतर भांड्याला जिगाट पड आधी त्याला घेतो आणि ते नियोजन लावतो.
हा
पण संध्याकाळी दारूचं नियोजन लावा जाऊ का?
बरं बरं हो चल.
हा पण हा संध्याकाळी पैसे रोख द्यायचा माझं मला.
अरे देतो बाबा पैसे पैसे काय तुला.
हा परत कुटाणा नको
आणि ती भिजव सगळं पण.
बेचावते सगळे राव, म्हणून म्हणतो 90 असते तर आधी दिवसभर थांबलो असतो तिथं.
हा ती बघायला संध्याकाळी तू जा.
बरं चालतंय.
हे गाईला गाबडी बी का नाही, लय अवघड आहे यांचा विषय.
सावकाराची मोटर जायचं चालू करायची.
जाऊ दे आता, जा तुम्ही बी घरी जाता.
सावकार जाऊ द्या, पैसे तरी पकलं. मोटर तर चालू केली बरं का सावकाराची, पाणी दिलंय सोडून. पण कोंबड्याचं नियोजन लावलंय करायला म्हणजे विशेष नाही, पण काळजाचा गडी भांडा पाहिजे गाड्या रितसर आपल्याला कोंबडी ताणायला तर. आता पण विषय काय झाला रात्री की गडी म्हणला होता की पडलेल्या सरपंच इथं जाणार आहे कामावर, तर महिना इथंच लावतो, भांडाला धरतो, कारण कोंबडी ताणाय गडी पाहिजे गाड्यानो. सरपंचाच्या विहिरीला पाणी म्हणतोय गाड्यानो, गाड्या सरपंचासारखेच भरलेले गच. आईला भांड्या कुठं दिसना, काय भानगड आहे भांड्याचं? आईला यो भांड्या कुठं गेलाय काय कळना, दिसना फिसना. उयू हाय काय हे बैल कसा झोपलाय बघितलं का? नालाय काय निवडला का ते सरपंच नाही मारायचा. हा ह्याला उठावतोच.
काय का ह्यो बैल कसा पसारलाय, अरे ह्याला ठोकावा. बंडा, ए अरे बंडा, काय फिकर आहे का तुला?
लगा कोण आहे?
झोपलाय वय ते सरपंच आले नाही तुडवायचा तुला.
लगा सुने आहे वय. लगा काय झोपायचं नाही लगा. शेतकऱ्यांनी सगळं उन्हाचं रखरख झालंय का? शेतकऱ्याला एकट्याला उन्हात काम आम्हाला वाय थोडं शेतकरी म्हणून खा सावलीला थोडे ते बसू दे की बाबा. बोल.
ते सावकाराची गेली तू मोटर चालू करा बाबा.
बर.
आता सावकाराने विषय काय केलाय माहितीये का, की कोंबडा सांगतोय ती, नाही तर कोंबडी संध्याकाळी म्हणतोय या विहिरीवर जेवण बनवू, ते सगळं आका खर्च बाकी तेल मीठ सगळं आणतंय या.
बर.
मग काय करायचं कोंबडीचं कसं
कोंबडी आपल्या गावात एकाच ठिकाणी कोंबड्या गावत्याला तात्याच्या घरी. तात्याच्या म्हातारीने लय कोंबड्या पळले ते आणि तात्याची म्हातारी गावाला गेली आणि तात्या असं राहणार तर आपण जाऊ त्याच्या खुरवड्या तात्यांच्या.
चालतंय, मार दे मारलं तात्याला म्हातारीनं. चल दाढी कोंबडी चल.
चला चला.
पांडा आलोय तात्याच्या घरी बरं का, तो म्हणलाय तसा, पण कोंबड्या तर तो सगळीकडे पांगलेल्या आहेत त्या, कशा बोलवायच्या?
आला की आपण आलोय म्हणजे काय बिना लढाई चाललोय म्हणजे काय लका अस्त्र घेऊनच आलोय हो.
आला का? अरे वा, एकच नंबर.
लका गहू आणलं ते या.
बोलो बोलो बोलो. टाक टाक. तात्या बाहेरीला पाक पाक करण्याच्या राड्यात आले तो लोका. होय, तो आत्यानं जणू काय मेंढराचा हे केल्या वणीला का कोंबड्या सांभाळल्या त्या जणू काय.
आला का तात्या म्हणजे बाजिंदा माणूस आहे, त्यामुळं तात्याने थांब थांब थांब
हा बै धरू दी. आई तर ही जेव्हा रसा मी गेली का योगी असं असतं कोंबड्या धरायचं सावकारांना लावलंय काम.
काय थांब थांब तिकडे चल तिकडे चल.
ए पोरांनो, अरे कोंबड्या कोकाक ते बघाय की कोणतरी का झोपली ती सगळी? हा लका या बंड्याचा आणि सुन्याचा कारभार दिसतोय. थांबा बघतोय ह्याच.
पांडा कोंबड्या ताणून काय धरणार आहे? जाळी फिरत गावती का बघ एखादी. चल तात्या येईल
अरे हो, जाळीत कोंबडी दिसती या.
हाय का? ओके व्यवस्थित काढा.
चल.
ए यार काय कोंबड्या काढताय?
ओय तात्या, ओ तात्या, आईच्या गावात पाय. ओयो ओयो अरे थांब.
आईला त्याच्या वारा हो. धर, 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 त्या बंड्याला धर.
तात्या चल चल, च्या गावात पाय.
तात्या ए, थांब.
अरे बाट्या चल, तात्या आले चल.
धमके
काय घालून तिकडे चल लवकर इकडे ये.
घेऊ दिला का? अयो
काय लाकानो एक कोंबड्याचा धंदा होईल का चांगला?
लगा एवढं पळालं असतं तर मला नाही नाही चांगलं ऑलिम्पिक मध्ये सुवर्ण पदकच मिळलं असतं बाबा.
rojkaypan, रोज rojkaypan.
यो ह्याला कळलं काय सरपंचाला कोंबड्या ताणतोय म्हणून?
हॅलो, इकडे आलो सावकाराच्या इकडे मोटर चालू करायला. कसं जयंतीचं का? बर बर बर, चालतंय की. ऐका की, मोटर बंद करतो आणि येतो तुमच्याकडे. चालतंय हो. पण जंगी नियोजन झालं पाहिजे जयंतीचं, परत म्हणायला मागं सरणार पैशाला सरपंच. नाही नाही, ठीक आहे, चालतंय, आलो. चला, जयंतीचं नियोजन करायचंय. आणि ऐकून घे, डीजे आधीच आपण पहिले राजाची गाठ घेऊ, त्याशिवाय त्या अण्णा आपलं काय ऐकणार नाही, त्या राजाचं ऐकतं.
नाही ना बरोबर, जयंती लय मोठी करू नका.
हा चल.
चला चला चला, लय
असलं अंग अंग दुखायला लागलं,
अण्णा, त्या सरपंचाचं इतकं नियोजन जोरात चालू आहे शिवजयंतीचं.
बोला की राजा भाऊ. बर,
ते मी येत होतो, त्यांनी काय मला बघितलं नाही, पण त्यांचं बोलणं भाषण मी ऐकलं. ते वर्गणी गोळा करायला चालू करणार आहेत. आपलं काय?
आपली बी करायची वर्गणी संध्याकाळ नाही आज.
हा, मग मी काय म्हणतोय, त्यांच्यापेक्षा आपलं नियोजन जेंट झालं पाहिजे. ते कसला तरी डीजे आणणार आहे, आपल्याला त्याच्यापेक्षा डबल बेसचा डीजे बघायचा आहे.
ह्या बारेनं त्याच्यापेक्षा कशी चांगली होईल आपली shivjayanti हे आपण बघायचंय.
हां अण्णा, हो का, मी आता तुम्हाला माहिती आहे, मी सकाळपासून टाकून असतो, पण मी आज का टाकली नाही? चांगल्या गोष्टीत माझ्यावर तुम्ही बी विश्वास ठेवला पाहिजे.
shivjayanti होस तर टाकायची नाही अजिबात.
नाही नाही, मी नाही पेणार shivjayanti होस तर.
हा, shivjayanti झाल्यानंतर बघू काय असेल तुझं ते.
महाराजांचा प्रेमी आहे आपण, काय दिलात महाराज आपले आहे.
हा, आणि ऐका, आज संध्याकाळपासून आपल्याला वर्गणी चालू करायची तर करा, जिथं कमी पडल तिथं मला मागा.
हा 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 आणि ऐका की अण्णा, आपल्याला जयंतीला ऑर्केस्ट्रा ठेवायचा आहे.
हा, तसलं काय करायचं नाही आपल्याला.
तसला नाही अण्णा, महाराजांच्या जीवनावरचा.
मग हा, तसलं समाज प्रबोधनाचं काहीतरी बघा. हे ऑर्केस्ट्रा वेगळं वेगळं तसलं तसलं काय ठेवायचं नाही आपल्याला.
हा तेच की. आणि देव बार बीर उडवून जायचं का मग आता सोन्या बंड्याकडं?
नाही नाही, मीच केलं तर त्यांना फोन, चौकात भेटणार आहे ते आपल्याला ते.
मग चला की, वेळ कशाला, चला.
चला चला भेटू त्यांना.
आपण रस्त्यात पडलेलो जाणवलं पाहिजे.
आले आले आले.
काय सरपंच लय झटक्यात बोलावलं फोन करून?
तुम्हाला काय कळतं बिळतं का नाही? 4 दिवसावर shivjayanti आली या आणि निवांतच बसलाय तुम्ही.
मला वर्गणी करायची जोरात गोळा. आणि सरपंच लय मोठा कार्यक्रम पडले, सरपंच पेक्षा झाला पाहिजे ना.
ती तर करायचंच आहे डोक्यात आपल्या.
हा
पैसे कुठं गायब झालता राजा भाऊ?
आपण येऊ सकाळी यांच्याकडे पहिलं गेलो, 10 रुपये येणार नाही 4-5 दिवस जयंती होस तर.
हा
नाही नाही, त्यांनी सांगितलंय जयंती वस्तू टिपका येणार नाही.
बरोबर. नाही ना, प्यायचीच नाही.
जयंती झाल्यावर काय असेल ते असेल.
आणि जयंती मोठी करणार नाही तर काय होईल, मी पेलो कुठं पडलो लक्षणा परत तुम्हीच बोंबालणार.
नाही तेवढाच नाही, 4-5 दिवस काहीच नाही, विषयच घ्यायचा नाही अजिबात. वर्गणीचं
आज संध्याकाळपासून वर्गणी चालू करायची आणि वर्गणी अशी मागायची, देत्याला एवढीच घ्यायची, कोणाला लय दबाव टाकायचा नाही, कोणाकडं भांडायचं नाही.
हा
जिथं कमी पडल तिथं मला सांगायचं.
काय असेल ते मी तुमची वर्गणी तिथं भरून आपला कार्यक्रम त्याच्यापेक्षा नेटका झाला पाहिजे.
बरं मी होय डीजे सांगितलंय का अण्णाला?
सगळं सांगितलं, डीजे ते महाराजांच्या जीवनावरती एक कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा असलं.
हा हा, असं काहीतरी चांगलं राबवू जेणेकरून.
त्याच्यापेक्षा चांगला फटाकडं बिटाकडं
हा
हा, त्याचा नाद नाही करायचा.
झेंड वगैरे ते धिंगाणा नसता
तसं नाही,
हा,
झाला पाहिजे.
डॉल्बीचा असायला नुसतं गावच घुमलं पाहिजे, एवढा मोठा डॉल्बी लावायचा.
नाही करायचं त्या पडलेल्या सरपंचापेक्षा आपली जयंती जोरात झाली पाहिजे.
हा हा
झेंडा चौकात
प्रत्येक चौकात डीजे फिरला पाहिजे.
हो,
चौकात झेंडा वगैरे सगळं लावायचं.
चालते चालते.
जिथं जिथं चौक आहे, मेन चौक आहे, तिथं आपला पहिला झेंडा जाऊन लावायचा तिथं.
आणि विशेष म्हणजे अन्नदान अन्न सरपंचाच्या हातनं मोठं करायचं, त्या सरपंचाच्या जोरास.
चालतंय मग चला करतो वर्गणी गोळा आम्ही.
हो हो, चला चला
चला
आजपासूनच करा चालू होती वर्गणी.
चला चला.
चला. बरं का अण्णा, काय करतो वर्गणी चालूच करू काय राजाभाऊ?
हो, करायची की आताच.
हा
नाही नाही, आजपासूनच चालू करायची वर्गणी.
चालतंय की.
आणि झेंड बॅनर चौकात चौकात लागलं पाहिजे तर.
हा
आणि त्या पडल्या सरपंचापेक्षा आपलं झेंडा बॅनर जास्त दिसलं पाहिजे. तर सांगितलेलं तेवढं तुम्ही करा, मी माझं आज काम करून येतो.
चालतंय की. हो चालतंय चालतंय.
अण्णा काळजीच करू नका तुम्ही, जावा बिनधास्त.
बरं का राजाभाऊ, ऐक ना, आता ज्योतीला जायचं म्हण, पण तो अण्णा सरपंच एकच म्हणलाय फक्त पिणार नाही, नाहीतरी पिलं पिला.
हो.
यायचं ना,
नाही बाबा, मी नाही पेणार. हा हा,
हा
एक गोड सुद्धा घ्यायचा नाही.
नाही नाही नाही, मी अरे महाराजांवर माझं इतकं प्रेम आहे, मी महाराजांना लय मानतो, सगळ्याच महापुरुषांना, म्हणून पेणार नाही आपण.
आणि मग तर ज्योतीला
मी गद्दार होणार, मी तुला गद्दार ह्यांना गद्दार होणार, महापुरुषांना गद्दार नाही होणार.
ज्योतीला तेल वाताला तू राहा,
हो,
चालतंय की.
पण पिऊ नको.
नाही नाही, पेणार नाही.
आणि चला बरं वर्गणीत चालू करू आणि सरपंचाच्या पडलेल्यापेक्षा आधी.
चला. हा हा,
राजाभाऊ हे काय ह्यांनाच मागू. बरं ऐका की वर्गणी दे की राव जयंतीची.
मग काय शेठ, 2000 रुपये वर्गणी बसते आपल्या.
इतकी वर्गणी असती वय?
राव हॉटेल आहे की राव तुमचं आता.
काय दुष्काळ पडलाय आता.
मग तुम्ही किती देता? अण्णा सरपंचाने सांगितले.
किती सांगितले ते?
अण्णा म्हणले ते त्यांच्याकडून 5000 रुपये, आम्ही दोनच मागतोय.
नाही नाही, इतके नाही, 1000 रुपये देतो.
बरं द्या, चला जाऊ द्या, हजार तर हजार न्या, लिहा नाव ह्यांचं आणि घ्या.
काय दुकानाचं नाव लिहू काय?
चला. हा नाही नाही, त्यांचंच नाव लिहा. चला चल
चला चला पुढच्या घरी जाऊ आपण.
हा हा, चला लगेच चला.
चला चला पुढं चला.
हे का ना, चल नाना हॉटेलमध्ये जाऊ घेऊन वर्गण.
अय, ना ना या बाहेर.
काय रे पोरा हो, काय कशाची वर्गणी आहे?
वर्गण आपल्या shivjayantiची.
आताच नेली वर्गणी, आता आली होती किती पोरं?
कुणी या? होय बरे, हे आमची द्या.
बर ही आपली वर्गणी पडलेल्या सरपंचाचे देऊन टाका 5000 रुपये.
5000 इतके इतकी वर्गणी आहे वे?
हो, आता सरपंचांनी सांगितलंय पडलेल्या.
इतकी नाही वर्गणी, 100 रुपये आहेत बघ आता.
100 हे काय पटतंय का एवढं मोठं हॉटेल असताना एवढी एवढीशी वर्गणी घ्यायची वय?
अहो धंदा नाही.
ए नको, घ्यायलाच नको वर्गणी हे अशी.
ए चला वर्गणच
चला.
ए यार थांबा की 100 तर घेऊ की, द्या बरं असं 100 द्या.
घ्यायला नको, चला.
काय का पडलेल्या सरपंचाची किंमतच नाही राव.
काय किंमत राहिली गाड्या. हे अवघड विषय झाला काय खरं नाही आता.
काय का?
राजभाऊ वर्गणी मॅडमला भरपूर मागा, नाही म्हणणार ना मॅडम. हा
कोण आहे घरात?
हा कोण आहे?
हो मॅडम इकडे या.
बोला की का हो?
वर्गणी
जयंतीची का?
जयंतीची.
हाय मॅडमच्या ध्यानात हा?
हा हाय की आता shivjayanti सगळ्याच्या ध्यानात राहणार. किती द्यायची वर्गणी?
5000.
5000. बरं थांबा आणते मी.
बँकेचा पैसा.
त्याला काय झालं मॅडमला पैसा येतो मॅडमकडे.
मॅडम तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे जास्त पैसे घ्यायला पाहिजे.
नाही, असू द्या.
हो का घ्या 5000 रुपये आहे बघा, मोजून घ्या.
मोजूनच घेणार हो मॅडम. कारण
बघा, व्यवस्थित मोजा.
चालतं, घेतलं का नाव लिहून मॅडमचं?
हो.
आणि चांगली मिरवणूक साजरी करा, जयंती चांगली साजरी करा.
Okay madam.
चालतंय.
ठीक आहे.
जयंती चांगलीच होणार आहे.
मॅडम पाण्याचं वाटप ठेवा बरं का.
होय होय होय.
आहेत का मॅडम घरी पण? घरी पण मॅडम
आले आले
आले आले आले.
बोला की.
वर्गणी.
वर्गणी का?
हा.
शिवजयंतीची?
हा.
आता तुम दोन दोन गटा जयंती साजरी करायची का?
आम्ही पल्ल्याला सरपंच कोण.
हो.
बर बर चालतंय चालतंय. देते वर्गणी.
हा.
वर्गणी देते.
3000.
3000 का?
3000.
बरं देते थांबा.
जास्त महागाय पाहिजे होती.
तेवढं चुकलं माझ्याकडनं. जास्त
पाच म्हणलं तर पाच दिले असते ना.
ही धरा 3000 रुपये.
घ्या.
थांबा मुकून द्या.
आहेत मॅडम काही कमी नाही देणार.
आहेत, आहेत. लय नाव लिहून घे ना.
हो घेतलं की चल.
चल.
ऐका, दोन दोन गटात ती काय जयंती साजरी व्हायला लागली तरी पण भांडणाचं काय वातावरण करू नका, शांततेत जयंती साजरी करा.
हो नाही भांडणाचं नाही तसलं काय नाही.
हा मग चालतंय. ठीक.
हा, चल.
ह्यांचं काय चाललंय काही समजाच नाही. ह्या बी गटाची पोरं आली, ह्या बी गटाची पोरं आली वर्गणी मागायला. वर्गणी तर दिली दोघांना बी, जाऊ द्या, फक्त जयंती व्यवस्थित साजरी झाली पाहिजे. ह्या पलीकडे काय नाही, न भांडणं करता व्यवस्थित शांततेत बास, जाऊ द्या.
सरपंच पोर वर्गणीला गेलेत म्हणला.
बोला तात्या. हो गेले ती गावात, लावलंय त्यांना करायला.
बर.
येतील आता.
अण्णा सरपंच बी काही वर्गणी करायला म्हणत होतं, त्यांची बी सेपरेट होती काय?
ते त्यांच्या पद्धतीने ते करते तिकडे, आपल्याला काय त्यांचं देणं घेणं नाही. हा, आपली फक्त जोरात करायचं.
चांगली झाली पाहिजे.
हा.
बर बर, काय बस का ना.
अयो वर्गणी तर लय अवघड झालंय गाड्या.
कसं काय?
लय बेकारी झाली काय तुम्हाला सांगायचं.
पण झालं काय नक्की सांगा की.
अहो, वर्गण गोळा करायला गेले, कोण देतोय 100, कोण देतोय 500.
हा.
मग अध्यक्ष मॅडमनीच तेवढं 3000 रुपये दिलं.
मग सगळी वर्गण आपली झाली किती गाणा बघ बर. मग त्या अंदाजा मला मोहर बघायला.
20च्या पुढे गेली की.
होय.
हा.
मग मला सावकाराचं गाडी घ्यावाच लागते बघा.
त्याशिवाय आपलं बघणारच नाही.
अहो सरपंच, ते आमच्या अगोदर ती सुन्यान ती राजा आमच्या आधी वर्गणी घेऊन जातात सगळीकडनं.
हा हा, तुम्ही का झोपला होता काय? तुम्हाला कळत नव्हतं वर्गण त्यांच्या अजून करायचे?
आता आम्हाला 100 रुपये टेकावतात हातात एक.
गेलं आणि तुमचं नाव सांगितलं, एक जण तर 200 देत होता. म्हणलं पल्ल्या सरपंचाकडून आलो, त्यांनी 100 दिलं राव.
हा, राव ती किती पोर चाबरी राव, त्यांना माहिती आता ही वर्गण गोळा करणार आहे, ह्यांच्या आधी त्यांनी डाव हाणला, तुम्हाला कळत नव्हता का?
अरे दोन्ही पार्ट्या वर्गणी करायचं म्हणल्यावर वर्गण कमीच देणार पोरांनो, त्यांना द्यायची तो आपल्याला द्यायची.
आपण देऊ द्या की, पण त्यांच्या आधी आपण जाऊन घ्यायची वर्गण, आपलं कळत नाही पोरांना.
ही नंतर गेली ती, बरोबर आहे की पोरांची चूक आहे ना.
हा, चुकी कोणाचे? हा, मग जाऊन द्या, मला आता सावकारच गाडी घ्यावं लागेल जाऊन, एवढ्या पैशात का आपलं भागत नाही.
नाही बघत.
त्यांनी वर्गण जास्त केली असेल आपल्यापेक्षा बी, त्याच्यामुळं आपल्याला नाही मोठं म्हणजे डोल बिन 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 लावून सगळं ते मिरवणूक काढायची मोठी, त्यामुळे आपली किंमत खराब होऊन द्यायची ना अजिबात.
नियोजन जोरात करायचंय आता.
बरोबर आहे,
हा, मी तो सावकारच गाडी घेऊन भाऊ,
चालतंय, या
या या.
तुमचं काय ते विषय करा इथं.
या या, चालतंय.
हो
होय होय.
सोन्याला सकाळीला का कोंबडा बघाय सांगितलाय, काय केलंय गाबड्याने काय माहित कुठं अजून बघतो जरा आता त्याला राहणार जाऊनच.
ओ सावकार, दुपारपासून वाट बघतो तुमची राव, पैशाची गरज आपल्याला आता, आपल्याला झाली वर्गण कमी.
का सरपंच का काय झालं? का काय झालं पण? बर
हा, आता तुम्हाला सांगतो आपल्याला जे मोठी करायची आपल्याला दिलं पडणार ना काय नाही अजिबात. त्यांची वर्गण जास्त झाली, आपली कमी झाली. या मला तुम्हाला 1.5 लाख रुपये द्यावं लागतील.
किती लाख एवढं?
हो, काय बी कोण द्यावं लागतील, नाही म्हणायचं ना अजिबात.
अला का माघार देशील का पण एवढं?
माझा ऊस घ्यायला देतो तुम्ही तुम्हाला.
बघा.
हो देतो, टेन्शन सारखं घेऊ नका अजिबात काय तुम्ही. त्यांच्या वर मला जयंती मोठी करायची या, आणि मी घाबरून जाऊन देणार ना अजिबात.
नाही, जयंती मोठी करायचीच आहे आणि जयंती मोठी झाली पाहिजे त्यांच्यात.
हा, तुम्हाला हे द्यावंच लागणार पैसे.
बरं ये संध्याकाळी देतो.
हा, संध्याकाळी मी येतो 8 वाजता संध्याकाळी, माझे मला पैसे द्या, म्हणजे उद्या नियोजन करायला क्लिअर.
चालते.
जाऊ का मग?
हो हो.
ओके.
लय डोक्याला त्रास आहे गडे.
होय, डीजे एक नंबर ठरवला आहे बरं का आपण.
पुण्याचा डीजे.
हो हो. अरे वा!
ए
आला का? काय भानगड आहे?
लय माझा आलाय काय
सरपंच काय माझा आलाय तवा? लगा राजा भाऊ काय बोलतोय सरपंच?
काय सरपंच, आम्ही असं चूक केली तेव्हा माझ यायला.
सोन्या काय मस्तीला आलाय काय? तुला बघायचंय काय? हा?
राजा मापात मापात राहायचं, मापात.
सरपंच, ती नेमकी गेलती कुठं?
हा, सोन्या कुठे गेलता रे?
सरपंच अहो कुठं का जायना गेलतो डीजे ठरवाय. सांग राजा भाऊ.
मग ह्यांची काय हुकुमशाही, आम्ही कुठे बी जाईन काय बी करीन.
नाही नाही राव, पण ही गाडीला असं आडवी गाडी मारणं पटतं का तुम्हाला ही?
उगाच
लय शहाणा झाला काय? हा, गावात वर्गाशी गोळा करताय.
अरे आहे गाड्या.
हा, दटिंग म्हणजे काय?
काय चाललंय रे?
अहो अण्णा, सरपंच दमच देतोय राव.
नाही तसलं बोलतोय.
काय सरपंच, पोरं गाठून दम देताय काय?
तुला बघायचंय का दम द्यायचं काय ते? हा,
बघायचंय काय तुला?
लय माझा आलाय काय? ए, साहेब, आहे ना? लय माझा आलाय काय? हा?
सरपंच मापात आहे, मापात.
आवाज काढायचा नाही.
आज म्हणजे अण्णा सरपंचाला काय म्हणायचं नाही.
कातड काढील.
टाळी फोडून.
अरे ह्याला. तुमच्या तर जायला बघतो तुमच्या.
अयो अण्णाचं रक्त.
अण्णा सरपंचाला सरपंच.
सरपंच तुला सुट्टी देणार नाही वागा. तू रगात काढलं ना माझं, सुट्टी देणार नाही.
अहो, सरपंच काय झालंय?
सरपंच टाक फोडलंय माझं.
अले रगात निघायला लागलंय राव. चला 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 दवाखान्यात जाऊ पहिलं, ते बघू परत काय असेल ते. चला लवकर.
आज आपल्या गावात shivjayanti निमित्त या दोन गटामध्ये जे भांडणं झाले एकदम चुकीचं झालं. हे असं व्हायला नव्हतं पाहिजे. आणि आज तुम्ही तुमच्या लक्षात यायला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जात एकत्र केली आणि या स्वराज्याची स्थापना केली. अशा गोष्टीसाठी त्यांनी केलं का हे? ह्या गोष्टी व्हायलाच नव्हतं पाहिजे. काय म्हणायचं मॅडम तुम्हाला?
बरोबर आहे की अशा गोष्टी नाही झाल्या पाहिजे. एक गाव एक जयंती झाली पाहिजे. महाराजांची जयंती कशी आपण उत्साह साजरी केली पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
असं भांडण करून कुठं तंटा करून होत नसते अशी जयंती साजरी.
नाही ना,
हे अण्णा सरपंच आदर्श सरपंच आहेत, ह्यांनी असं करायला नाही पाहिजे होतं.
चुकीचं झालं ना सगळे.
सगळं चुकीचं झालं, दोन गट पडले हो गावात.
हा, अहो ते टिळकांनी महात्मा फुल्यांनी जयंत्या कशासाठी साजऱ्या केल्या की जे जे करून आपले लोक एकत्र यायला पाहिजेत.
हे बरोबर नाही असं करणं महाराजांची जयंती.
पण आपले लोक एकत्र येऊन जर असे हाणामाऱ्या करत असतील तर काय त्याचा उपयोग, काय बोध घ्यायचा लोकांनी ह्या गोष्टीचा?
नाही नाही नाही, चुकीचं, अगदीच चुकीचं झालंय हे.
हा, छत्रपतीच्या शिकवणीचा काय विषयच राहत नाही ना. नाही ना, असं झालं पाहिजे.
पाटील, खऱ्या अर्थानं का नाही हे जो प्रकार काय झाला गावात खऱ्या अर्थानं अतिशय निंदनीय आहे आणि अशा गोष्टी घडायला नको आहे त्या गावात. सरपंच दोन्ही सरपंचाला आणि मुलांना बी सांगणार आहे की झालेल्या सगळ्या ऐवजी का नाही हे पार तुम्ही रक्तबंबाळ होतो का हाणामारी. अरे गावात आपण वर्गणी करतोय, गावात वर्गणी केल्यानंतर त्याचा योग्य प्रकारे त्याचा हे झालं पाहिजे का नाही. अरे तुम्ही वर्गणी गोळा करून जर तुम्ही डीजेवारी आणि फटाकड्यावारी जर खर्च करत असेल तर त्याचा काय उपयोग नाही ना. मग खऱ्या अर्थानं आपण शिवाजी महाराजांचं जे काय आदर्श काय घेणार आहे, त्यांना आपण काय मानणार आहे? हा, आणि खऱ्या अर्थानं ह्या सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या. तर जी काय झालेली जी काय वर्गणी आहे ना ती अशी वेस्ट घालवू नका आणि इथून पुढं काय भांडण करू नका. झालेल्या गोष्टी इथं सोडून द्या आणि आपण एकजुटीनं गावात एक गाव एक जयंती करू, मोठ्या आनंदात उत्साहात जयंती साजरी करू. झालेली जी काही वर्गणी असेल ती एखाद्या अनाथ आश्रमात एखाद्या अपंग व्यक्तींना असे दान करू ती वर्गणी. ह्या डीजेवारी आणि फटाक्यावारी गावातला असा पैसा तुम्ही असा दुर्यात मिळवू नका, एवढंच माझं सांगणार. तात्या तुम्हाला काय वाटतंय?
बरं का पाटील, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. हे दोन गटात हे राडा व्हायला नाही पाहिजे होता. काय लोकांनी काय आदर्श घ्यायचा काय, तर एक गाव एक जयंती झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं जयंती आपण साजरी केली असं होऊ शकतं. काय बरोबर आहे का सरपंच?
बरं का सरपंच, गावातल्या जयंती जर तुम्हाला साजरी करायचे असेल तर अशी डोकं फोडून साजरी नाही करायचे. काय दोन गटात जशा भांडणं आणि मारामाऱ्या होत असतील तर मला गावात पोलीस बोलवायला लागतील. दोघांनी मिळून एकत्र जयंती साजरी करायची. काय काय म्हणता मॅडम?
बरोबर आहे तुमचं. असं नाही झालं पाहिजे दोन गटात जयंती नाही, एक गाव एक जयंती. आणि आता दोन्ही सरपंचाने मिळून जयंती साजरी करायची. हार घालायचा महाराजांना आणि जयंतीचा उत्सव आपला आनंदात साजरा झाला पाहिजे, एवढं डोक्यात ठेवायचं.
सरपंच, चुकलं आपलं.
जाऊ त्या होतं एवढं तेवढं.
आता देवीचे सोडून करू जयंती साजरी.
चालतंय, असून द्या, काय चुक होतं त्या घ्यायचं वापरून आपलं चालतंय. हार घ्या, हार घ्या, हार घ्या, हार घ्या. उचकी सीधा सीधा.
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी,
छत्रपती shivajimaharaj की
जय.
नमस्कार रसिक मायबाप हो, तुमचा लाडका मी सोन्या.
नमस्कार, मी रंगा सावकार. रसिक मायबाप हो, आम्ही shivjayanti हा एक एपिसोड बनवला आहे. पण जर कळत न कळत जर काही चुका झाल्या असतील तर मोठ्या मनाने आम्हाला माफ करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मित्रांनो, घंटीचं बटन मात्र दाबा विसरू नका. धन्यवाद.